नमस्कार, एस एम आर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेंदुरजनाघाट संत्रा मोसंबी कलमांचे हब बनलेले गाव. आपल्या देशात संत्रा, मोसंबी आणि लिंबूच्या दर्जेदार कलमा पुरवणारे एक महत्त्वाचे केंद्र म्हणून अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील शेंदुरजनाघाट हे गाव नावारूपाला आले आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले हे गाव आता देशभरातील शेतकऱ्यांसाठी फळझाडांच्या कलमांचा मुख्य स्रोत बनलेला आहे. येथील शेतकरी गिरीधर सावरकर आणि तुळशीराम वंजारी यांनी दिलेल्या माहितीनुसार शेंदुरजनाघाट परिसरातील तयार होणाऱ्या संत्रा, मोसंबी आणि लिंबूच्या कलमा उत्तम दराच्या असून त्यापासून भरघोस उत्पादन मिळते आणि फळे चवदार असतात. म्हणूनच महाराष्ट्रासह राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि इतर राज्यांमधील शेतकरी मोठ्या प्रमाणात इथून कलमा खरेदी करतात. या कलमा तयार करण्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात इडलिंबूच्या बियांची लागवड केली जाते, ज्यातून जंबोरी नावाचे रोपटे तयार होते. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापर्यंत संत्र, मोसंबी, लिंबाच्या कलमा विक्रीसाठी तयार होतात. सध्याच एक कलम तीस ते पन्नास रुपयापर्यंत उपलब्ध आहे. या संपूर्ण रूप परिसरात संत्रा आणि लिंबूवर्गीय फळांच्या कलमांवर अनेक शेतकरी आणि शेतमजुरांचा उदरनिर्वाह चालतो. यंदाही चांगल्या पावसाची अपेक्षा असून तो झाल्यास कलम उत्पादकांनाही चांगले दिवस येतील अशी आशा आहे.